मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन आहे, पहिल्यांदा व्हिडिओ पाहताय तर चॅनल आपलं लागले सबस्क्राईब करून ठेवायचं. मी जे पण व्हिडिओ पाठवेल ते नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेचाल. मित्रांनो, एक विषय तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, जो विषय खूप महत्त्वाचा आहे. खरं तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, ह्या व्हिडिओतला आशय विषय खूप महत्त्वाचा आहे. पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, एक सांगायची अशी गोष्ट आहे की संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये मी जसं पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की याचा प्रकार, याचा भलतीकडेच विषय घेऊन चाललाय किंवा भलतीकडेच या गोष्टी सगळ्यात चाललेल्या आहेत. सो त्याच्यामुळं याचा कुठेतरी मेन जो मुद्दा आहे तो बाजूला राहतोय आणि बाकीचंच फराळ फराळ तिथं खूप येतंय. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आता या सगळ्या मॅटरमध्ये प्राजक्ता माळीचा काय विषय आला? प्राजक्ता माळी एक कंटेंट क्रिएटर आहे, एक मराठी अभिनेत्री, एक मराठी फिल्म्स पिक्चरमध्ये काम करणारी एक गुणी अभिनेत्री. तिचा या मॅटरमध्ये काय संबंध? संतोष देशमुख हत्याकांडाशी तिचा काय संबंध? मला हेच समजाना झाले. सुरेश धस हे जे भाजपचे आमदार आहेत ते बोलायला लागले की इतकं बोलतात की त्यांना समजत नाही आपण काय बोलतोय. याच त्यांच्या बोलण्याच्या ओघामध्ये त्यांनी प्राजक्ता माळीचा मॅटर उगाच याच्यामध्ये असा खुसपटला. काही गरज नव्हती या सगळ्या गोष्टींमध्ये प्राजक्ता माळीला आणण्याची. आता प्राजक्ता माळीला आणण्यामुळं आणल्यामुळं काय झालं, विषय डायव्हर्ट झाला. संतोष देशमुख यांच्या हत्या केलेला जो काही क्रूरपणा आहे त्या क्रूरपणेला कुठेतरी आता लोक विसरायला लागली या बाकीच्या उलाढालींमुळं किंवा यांच्या बाकीच्या भानगडींमुळं. सुरेश धस यांनी प्राजक्ता माळीचा विषय काढला, ती परळीत येते, ती इव्हेंट मॅनेजमेंट करते किंवा ती आमच्याकडे तिचा पत्ता आहे वगैरे वगैरे भरपूर गोष्टी बोलून गेले ते. कदाचित त्यांच्या बोलण्याचा इंटेन्शन्स किंवा त्याचा अर्थ त्यांना तसाही घ्यायचा नसेल, परंतु माणूस बोलताना तुम्ही एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही काय बोलताय याचं भान राहिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलाकार लोकांचं एक लाईफ असतं आणि ते लाईफ फक्त त्यांचं त्यांच्या चारित्र्यावरतीच टिकत असतं. उद्या पंक आपल्या प्राजक्ता माळीचा जर बदनामी झाली महाराष्ट्रामध्ये तर तिला कोणत्याही सिनेमामध्ये काम मिळणार नाही, सिनेमा सोडा तिला लोकांमध्ये सुद्धा इज्जत मिळणार नाही. मग हे तुम्ही एक जबाबदार लोकप्रतिनिधी असता त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी समजत नाहीत की आपण काय बोलतोय आणि आपल्या बोलण्याचे काय परिणाम होऊ शकतात महाराष्ट्रात. सध्या तुम्ही ट्रेंडिंगवर आहात धस साहेब, सो त्याच्यामुळे तुम्ही काही बोलला ना त्याची बातमी महाराष्ट्रात होतेच होते. याच्यात सगळी लोक तुटून पडतायत लगेच मीडियावाले की सुरेश धस, प्राजक्ता माळी, परत प्राजक्ता माळी आणि धनंजय मुंडे हे कनेक्शन नसलेलं कनेक्शन जोडलं जातंय आणि याच्यामध्ये प्राजक्ता माळीचा हकनाक बळी जातोय.
प्राजक्ता माळीनं तिची पत्रकार परिषद घेतली. मुळात विषय प्राजक्ता माळीचा आलाय तर करुणा मुंडेंनी ज्यावेळेस प्राजक्ता माळीवरती नको तसले आरोप केले होते, जे खरंच एखाद्या अभिनेत्रीवरती नाही झाले पाहिजेत, ते आरोप प्राजक्ता माळीवरती झालेले. ओबेरॉय हॉटेल्समध्ये या प्राजक्ता माळीसाठी धनंजय मुंडे रूम बुक्स करतात असं एक धक्कादायक विधान त्यांनी त्यावेळेस केलं होतं. त्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी ते विधान केलं होतं त्याला आता जवळजवळ महिना होत आला, तरीही प्राजक्ता माळींनी त्याविषयी ब्र शब्द सुद्धा काढलेला नाही. पण काल परवा धस सुरेश धस काहीतरी बोलले की त्याच्यावरती आज त्यांनी जवळजवळ अर्ध्या एक तासाची प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली आणि आपले मुद्दे मांडले. मग कुठेतरी संशयाची सुरी सुई अशी भोवतीने फिरते की प्राजक्ता माळींना जर बोलायचंच होतं त्या मागेच का नाही बोलल्या? त्यावेळेस तुमच्या कुठल्याही फोटोवरती डायरेक्ट कमेंट येत होत्या, त्या कमेंट्स वाचल्यानंतर तुमच्या डोक्यात प्रकाश पडला नाही का की आपली बदनामी होते किंवा आपल्या एका राजकारण्यासोबत विनाकारण नाव जोडलं जाते? हे समजण्या इतपत तुम्ही तर पौर प्रौढ आहात, हे समजण्या इतपत तुमच्यामध्ये बौद्धिक क्षमता तर आहेच. प्रकरण जवाची तवाच हँडल केलं, प्रकरण जवाच तवाच ते सेटल व्यवस्थित केलं तर पुढे जाऊन आपल्याला त्रास होणार नाही, एवढं तर प्राजक्ता माळींना समजलंच असेल. पण आता विषय असा झाला आहे, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाचा प्राजक्ता माळीशी काही संबंध नाही, तरीही माध्यमं प्राजक्ता माळीलाच आता उचलून धरणार आणि हे प्रकरण कुठेतरी दाबलं जाणार. हे लिहून घ्या तुम्ही मला. खरं तर प्राजक्ता माळीचं आता इंटर होणं हेही संशयास्पदच आहे, कारण मागं ती बोलली नाही काहीच, मग आत्ताच का बोलते? ठीक आहे तुझं, ठीक आहे तुम्हाला त्याच्याबद्दल आता तुझं माझं मी ह्यासाठी बोलतोय कारण कलाकार लोकांना आपण आरेतुरच बोलत असतो, आवाजाव कुठल्याही कलाकारांना बोलत नाही आपण, म्हणून आरेतुर आहे. नाहीतर मॅडमच म्हण प्राजक्ता मॅडमना जर हे करायचंच असेल तर ते मागेही करू शकत होत्या, पत्रकार परिषद घेऊ शकत होत्या, महिला आयोगामध्ये जाऊ शकत होत्या, परंतु हे सगळं तुम्ही का सहन केलं हाही प्रश्न आहे. इथं अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त दोषी असतो. मग आता या वाल्मीक कराड, धनंजय मुंडे ह्यांची जी प्रकरणं आहेत या प्रकरणामध्ये तुमचं नाव आल्यामुळं एक गोष्ट मात्र इथं क्लिअर झाली की तुम्ही हे प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. तुमचा काही या प्रकरणाशी तसा संबंध नसताना तुम्ही या प्रकरणामध्ये उतरला. तुम्ही डायरेक्ट महिला आयोग आयोगाशी कनेक्ट करून काय आहे ते सुरेश धस यांना तिकून डायरेक्ट नोटीस वगैरे पाठवायची, पत्रकार परिषद घ्यायची काय गरज होती? बरं ठीक आहे, पत्रकार परिषदेत तर तुम्ही काय बोलणार होता, त्याच्यामध्ये तुमच्याच चारित्र्यावरती संशय घेतला जात होता किंवा घेतला जाऊ शकतो. सो त्याच्यामुळं मला तरी असं वाटतं की प्राजक्ता माळींना या विषयामध्ये बळीचा बकरा केला जातोय का, किंवा त्यांना या विषय डायव्हर्ट विषय करण्यासाठी त्यांना याच्या या पिक्चरमध्ये आणण्यात आलंय का? अशा भरपूर गोष्टीत प्राजक्ता माळी ह्या जरी इतक्या मोठ्या अभिनेत्री असल्या तरीही त्यांचं असं कुठल्या तरी या प्रकरणामध्ये कुठल्या तरी विषयामध्ये त्यांचं नाव जोडणं हे खूप आणि खूप भयानक आहे. याच्यानंतर कुठल्याही राजकारण्याच्या इव्हेंटला कुठलीही नटी म्हणजेच अभिनेत्री जाणार नाही असं त्या म्हटल्या जरी असल्या तरीही सध्या पैशाच्या जमान्यात कोणाला काही याच्याशी देणं घेणं नाही, सगळेजण आपापल्या पद्धतीने जात असतात. सांगायचा विषय एवढाच मित्रांनो की संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण कुठेतरी डायव्हर्ट व्हावं म्हणून प्राजक्ता माळीची एंट्री झाली, हेही समजणे इतपत तुम्ही सुद्धा प्रगल्भ आहात आणि मी सुद्धा आहे. मित्रांनो, यासाठी सांगतो की असे महाराष्ट्रामध्ये खूप कमी नेते आहेत, खूप कमी आमदार लोक आहेत की जे ह्या प्रकरणापासून लांब असतात. त्याच्यामुळे या गोष्टी कुठेतरी यांच्या यांच्यासोबत येतच असतात. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ मला बनवायचा होता, त्याचं इंटेन्शन एवढंच होतं, प्राजक्ता माळीचा जो काही मॅटर असेल तो तिने क्लिअर करावा, महिला आयोगात तक्रार करावी, जर दोष असेल तर सुरेश धस त्या ठिकाणी आरोपी ठरतील. तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे याच्यामध्ये, हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.